सांगलीतील धर्मादाय रुग्णालयांमध्ये चलाखीच अधिक, कोट्यवधींची उलाढाल तरी रुग्णसेवेत हात आखडता. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवतीच्या मृत्यूनंतर SANGLI जिल्ह्यातील धर्मादाय रुग्णालयांच्या रुग्णसेवेविषयी देखील प्रश्न उपस्थित झालेले आहेत. धर्मादाय आयुक्त कार्यालयाने दिलेल्या माहितीनुसार दोन हजार तेवीस आणि चोवीस या दोन वर्षात धर्मादाय रुग्णालयांनी सहा हजार आठशे रुग्णांवर विनाशुल्क किंवा मोफत उपचार केले आहेत. धर्मादाय श्रेणीखाली जिल्हाभरात एकोणतीस रुग्णालयांची नोंद धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे आहे. धर्मादाय रुग्णालयांमध्ये गरीब आणि निर्धन रुग्णांवर मोफत उपचारांसाठी दहा टक्के बेड राखीव ठेवण्याचा नियम आहे, पण सर्रास रुग्णालयात याची माहिती दिली जात नाही. त्यामुळे गरीब आणि गरजू रुग्ण योजनेपासून वंचित राहत आहेत. रुग्णालयातील एकूण खाटांपैकी दहा टक्के खाटा गरीब आणि निर्धनांसाठी राखीव ठेवाव्या लागतात आणि या योजनेतील रुग्णांना उपचार, जेवण, कपडे, बेड, डॉक्टरची सेवा मोफत किंवा सवलतीच्या दरात द्याव्या लागतात. अशा रुग्णांना अशा रुग्णांकडून अनामत रक्कम घेण्यासाठी मनाई आहे आणि या योजनेवर नियंत्रणासाठी जिल्ह्याच्या धर्मादाय आयुक्तांसह जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी आदींची समिती काम करते. सवलतीत किंवा मोफत उपचार मिळाले नसल्याबाबत धर्मादायकडे तक्रार करता येते आणि विशेष म्हणजे ठराविक खाजगी रुग्णालयांविरोधातच सातत्यानं तक्रारी दाखल झाल्या आहेत. चौकशी अंती तक्रारी फेटाळल्या असल्या तरी त्यामध्ये रुग्णालयांची चलाखी जास्त आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.